हा, 19 फेब्रुवारी 1630 साली माझ्या राजांनी जन्म घेतला. शिवनेरीवर शिवबा जन्मला, शिवनेरीवर शिवबा जन्मला, राजांचा अधिपती, हे राजांचा अधिपती. दैवत छत्रपती आमचे, दैवत छत्रपती, दैवत छत्रपती आमचे, टाळी वाजवा, टाळी वाजवा प्रत्येक. टाळी वाजवा प्रत्येकाने. ज्याला ज्याला हात असतील, संपलं माझं कीर्तन, जातो तुमच्या गावात. ज्याला ज्याला हात असतील त्याने त्याने माझ्या राजांकरता एकदा टाळी वाजवायची. दुसऱ्याने आपल्या राज्यामध्ये यावं आणि आपल्याला हिंदू धर्म शिकवावा, एवढे आपण अज्ञानी नाहीये, एवढे आपण अज्ञानी नाहीये. 19 फेब्रुवारी 1630 साली माझ्या राजांनी जन्म घेतला. अरे कोण छत्रपती शिवाजी महाराज आहे का? ज्यांनी आपल्या स्वराज्यासाठी आपलं बलिदान दिलं, ज्यांनी आपला पोरगा धर्मवीर संभाजी महाराज, त्यांनी आपल्यासाठी आपलं जीवन संपवलं, ते राजे, त्यांचं स्वराज्य आणि त्यांच्या स्वराज्यामध्ये आपण जन्माला आलोय. ऐका, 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 चालू द्या महाराज. लालगडाच्या युद्धामध्ये एका महिलेची, काय, लालगडाच्या युद्धामध्ये एका मुसलमानाची दादा पोरगी गायब झाली. एक मोकळं बोलू का कडावं? एका मुसलमानाची पोरगी गायब झाली. पोरगी गायब झाली की मुसलमानाची बाई त्या राजाला म्हणते, अरे जहापना, जहापना, लगता है शिवा के मावलों ने हमारी लड़की उठा ली. काय लगता है उन शिवा के मावलों ने हमारी लड़की उठा ली. महाराज, त्याचं नाव होतं शाहिस्ता खान. काय? शाहिस्ता खान. शाहिस्ता खान दुश्मन आहे, दुश्मन. पण काय सांगतो बघा ना, बेगम, बेगम, वो शिवा के मावले है, शिवा के, वो शिवा के मावले है, वो अपनी लड़की लेके जा नहीं सकते. अगर एक आधी बार अपने ही राज्य की लड़की समझकर वो अपने साथ ले गए होंगे बेगम, तर अपने लड़की के बाल को सुद्धा धक्का लगेगा नहीं, एवढा विश्वास माझ्या राजांवर होता. दैवत छत्रपती आमचं,
छत्रपती दैवत छत्रपती आमचे दैवत छत्रपती.
चालू द्या. एकच मित्र करायचा, चालू द्या. एकच मित्र करायचा, पण तो कवी कलशांसारखा करायचा, चांदोबा मास्टरांसारखा करायचा. चाललेला लालगडच्या युद्धामध्ये एका मावळ्याचे हात गेले, हात, दोघं हात त्यांनी गमावले, दोघं हात त्यांनी गमावले. ही बातमी त्या राजांना कळाली. तो मावळा घरी बसला. मावळ्यांना, त्या राजांना बातमी कळाली की आपल्या मावळ्याचे दोघं हात गेले. माझा राजा त्या मावळ्याच्या घरी आला, मावळ्याच्या घरी आला आणि त्या मावळ्याने त्या राजांना बघितलं.
आणि आपल्या डोळ्यामधून आई धसा धसा अश्रू पाडायला लागला हो, रडायला लागला मावळा. आणि छत्रपती शिवाजी महाराज त्यांना सांगतायत, अरे मूर्खा, येड्या, दोघं हात गेले म्हणून तू रडतोयस? त्या मावळानं त्यांना उत्तर द्यावं, राज, राज, माझे दोघं हात गेले म्हणून मी रडत नाही राज, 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 माझे दोघे हात गेले म्हणून मी रडत नाही, पण माझा देव, माझा बाप, माझा राजा माझ्या झोपडीत आलाय, पण त्याला मुजरा करण्यासाठी माझ्याकडे हात शिल्लक नाही. याला म्हणावी मैत्री. स्वराज्य रक्षणासाठी त्यांनी केल्या हो एक जाती.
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 घेऊन भगवा तो हाती स्वराज्य घडवण्यासाठी.
घेऊन भगवा तो हाती स्वराज्य घडवण्यासाठी.
आई शिवाई, आई जिजाई, आई शिवाई, आई जिजाई, आशीर्वाद हो पाठी, आहे आशीर्वाद हो पाठी. दैवत छत्रपती,
दैवत छत्रपती,
जय जय शिवाजी. छत्रपती शिवाजी
महाराज की.
आता आपण थांबा.